उपजिल्हा रुग्णालय वसमत येथे शुगर किट नसल्याने गेल्या अनेक दिवसापासून शुगरग्रस्त पेशंटला वापस जावे लागत आहे. उपजिल्हा रुग्णालय वसमत या ठिकाणी वसमत तालुका नव्हे तर तालुका बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटमध्ये लोक उपलब्ध असतात.
Doctor G V Kale.
त्यामुळे साहजिकच वसमतला बाजारासाठी किंवा विविध कामासाठी आलेल्या रुग्णांना उपजिल्हा रुग्णांना रुग्णालय या ठिकाणी जाऊन अनेक तपासण्या कराव्या लागतात. पण गेल्या पंधरा दिवसापासून उपजिल्हा रुग्णालय वसमत या ठिकाणी शुगर की फिट नसल्याचे उघडकीस आले आहे. एकही अधिकारी कर्मचारी या संदर्भात स्पष्ट बोलायला तयार नाही. तर उपजिल्हा रुग्णालय संपूर्ण जबाबदारी डॉक्टर काळे म्हणून त्यांच्याकडे आहे. त्यांना भेटीसाठी अनेक रुग्ण गेले असता डॉक्टर काळे रुग्णालयात नसल्याने निदर्शनास आले. काल गुरुवार पौर्णिमा नस असल्याने गुरुपौर्णिमेनिमित्त वसमत या ठिकाणी ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणामध्ये पुरुष व महिला सिद्धेश्वर मठ व लसीन लासीन मठ या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रम आयोजित असल्याने या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेला असताना अनेक वयोवृद्ध वयस्कर रुग्णांनी वसमत उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी भेट दिली असता अनेकांना शुगरचा त्रास असल्याने रुग्णालयामध्ये तपासासाठी रुग्णालय होते. पण रुग्णालयात आल्याच्या नंतर नाव नोंदणी व चिठ्ठी काढून डॉक्टरकडे गेले असता डॉक्टरने सर्व विषयाची ऐकून घेऊन रुग्णांना तुम्ही शुगर चेक करा यासाठी केबिनमध्ये पाठवले. पण ब्लड शुगरच्या केबिनमध्ये ब्लड किटक उपलब्ध नसल्याचे दिसून आले. तेथील अधिकारी कर्मचारी यांना चौकशी केली असता गेल्या पंधरा दिवसापासून वसमत येथील उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणची शुगर किट संपलेली असून या संदर्भात आम्ही लेखी पत्र उपजिल्हा रुग्णालय विशे वरिष्ठ अधिकारी काळे यांना कळवले.